नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या BAAP LEK video चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे आणि आमचा व्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तर आजपासून आमची कोकण दर्शनची पिकनिक चालू झाली आहे. तर आता आम्ही आहोत अलिबागमध्ये. आत्ता वाजले आहेत 6:30. तर आत्ता इकडून आम्ही पाली गावात जाणार आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, बल्लाळेश्वर बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही पुढच्या प्रवासाला चालू करणार. तर तुम्ही आमचा व्लॉग बघा आणि त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमच्या पिकनिकमध्ये पहिल्यांदाच आमची सर्व फॅमिली आहे. तर आमची फॅमिली तुम्हाला खूप आवडेल आणि आमचे व्लॉग पण बघायला विसरू नका.
आमचा लाईक आणि विसरू नका. फॅमिली तुमचं मध्ये आले तर भेटले तर लाईक सबस्क्राईब करा और व्हिडिओ को लाईक करा, सबस्क्राईब.
गणपती बाप्पा चला लवकर आमच्या सोबत पिकनिकला अप टू मालवण आणि मजा घ्या आणि आमचा ब्लॉग लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोरया!
यावंच लागतंय. काय बाबू? गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं, जागेवालेचं आणि मार्लेश्वराचं नाव घेऊन आम्ही निघालोय कोकण टूरसाठी. आणि ही ट्रिप तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. आणि ह्या ट्रिपमध्ये आमचा सारथी बनलेला आहे कुणाल महेंद्र पाटील. आमच्या ब्लॉगमध्ये कधीच नसतो तो हाच कुणाल महेंद्र पाटील. आणि ही आमची टूरमधली सर्व मंडळी.
आता आम्ही आमच्या पहिल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहोत, तो म्हणजे पालीचा गणपती बल्लाळेश्वर.
आणि ह्याच बल्लाळेश्वरचं दर्शन घेऊन आपण आपल्या कोकण ट्रिपचा सुरुवात करणार आहोत. आणि काल रात्री पुष्कळ पाऊस झाल्यामुळे ह्या विभागात पूर्णपणे असा गारवा आहे, तसेच धुकं पण आहे. तुम्हाला आमचा कॅमेरामॅन वर जो डोंगर आहे तिथे पसरलेलं धुकं दाखवेलच. कॅमेरामॅन जरा धुकाकडे हे करा.
कॅमेरामॅन दाखवा. धुकं दिसत नाही. दिसला दिसला,
काय तुला दिलाय ना गॉगल माझा?
मी घेतलाच नाही.
प्रसन्न अशा वातावरणात आम्ही निघालोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि ह्याच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आमची कोकण टूर सुरू होणार आहे. तर चला पुढे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. बोला गणपती बाप्पा मोरया. पूर्वीच्या काळात धान्य दळण्यासाठी आणि तेल काढण्यासाठी ह्या अवजाराचा वापर व्हायचा. ह्या अवजाराला तुमच्या इथे काय बोलतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सुंदर असा गाभारा आणि पलीकडे भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा पालीचा बल्लाळेश्वर गणपती बाप्पा. आणि हा गणपती बाप्पा आपल्याला सर्व सुख समृद्धी ऐश्वर देवो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. चला या इकडे माझ्याकडे. चला, पाली गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघूया परशुराम घाटाकडे आणि कोकणाचा प्रवास इथून आपण सुरू करतोय. चला मजा करा आमच्या बरोबर. बाबू उंदीर बाबाचा उंदीर बघ, गणपती बाप्पाचा उंदीर बघ.
का रे,
काय?
दर्शन कसं झालं?
मस्त, दोन दोन वेळा दर्शन झालं.
आई, तुला तुझं कसं झालं दर्शन? दर्शन कसं झाला?
आता झालं.
कसं झाला?
मस्त मस्त.
मस्त झाला.
परत येशील ना?
परत येशील का इथे?
येईन येईन, शक्ती असली तर येईन.
हा.
शक्ती असली तर येईन, नाही तर नाही.
शक्ती आहे, चला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणून इथे तुम्हाला पुष्कळ प्रकारच्या मिठाई उपलब्ध आहेत मित्रांनो. वेगवेगळ्या कलर, वेगवेगळ्या टेस्टच्या मिठाया, तसेच रानमेवा, कुठल्याही केमिकल विना पिकवल्या जाणाऱ्या रानातल्या भाज्या, खूप छान टेस्ट असते मित्रांनो.
काय झालं सांग पप्पाला.
ही घे ना, आहे ना ही बॉटल चांगली आहे ना? का?
कोण प्यायला?
हा, चिंताचे नाटक बघा.
हा, काय काय झालं सांग, काय झालं सांग, काय झालं? हा.
लगेच पाणी.
आणि तुला काय पाहिजे आजला?
हा, सांगतो सांगतो.
आता काय पाहिजे तुला
आता त्याला काय पाहिजे खायला? काय पाहिजे? नीट नीट खायला काय पाहिजे सांग.
खायला? काय पाहिजे?
मग खायला नको तुला? खायला नको?
मी काय चिकन पाहिजे.
हा, इकडे नाही भेटत, चिकन नाही भेटत इकडे, इकडे नाही भेटत ते.
काय भेटतं?
मग इथे शिरा वगैरे भेटतो, शिरा वगैरे भेटतो इकडे.
कसा आलाय प्रवास तुमचा सुलोचना पाटील?
नाही, ह्यांना विचार.
यांना विचार. पप्पा, कसा आला प्रवास?
मस्त मस्त मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
आणि प्राची मॅडम, कसं वाटतं तुम्हाला मागे बसून?
मस्त एकदम.
एकदम मस्त.
हम्म.
आणि एक चिंटू कुठे आहे तुमचा?
झोपली.
झोपलाय.
गॉगल लावून एकदम चिकना दिसतंय हो तुम्ही.
हा,
धन्यवाद.
आज वाढदिवस आहे, काय पार्टी वगैरे भेटणार आहे की नाही आम्हाला?
दोघं झोपले, दोघं झोपलेत.
भेटणार ना.
काय भेटेल?
बघूया आता तिकडे गेल्यावर डिसाईड करू काय द्यायचं काय नाही, काय खायचं.
तुम्ही आम्हाला उद्या मार्लेश्वरचं दर्शन झाल्यावरच पार्टी द्या.
चालेल, डन.
उद्या आम्हाला चालतं सगळं काय. काय म्हणताय?
ठीक आहे.
ड्रायव्हर आणलाय का तुम्ही सोबत?
दोन दोन ड्रायव्हर घेऊन आलोय आम्ही.
दोन ड्रायव्हर आहेत का?
हा.
आणि आमची आजी पण आहे इकडे. आजी काय म्हणते, कसा आला प्रवास?
मस्त मस्त झालं.
मस्त आला. कुठलं दर्शन घेतलं तुम्ही?
गणपतीचं.
गणपतीचं. आणि आता कुठे निघालाय?
पालीचा. आता कुठे चाललो?
परशुराम घाटात.
परशुराम घाटात.
हा, परशुराम घाट. प्राची मॅडम काय पिताय? हा, तिथे चालत नाही मार्लेश्वरला दारू वगैरे, ते थंड आहे तर ठीक आहे. आणि कसं वाटलं तुला प्रवास? मस्त. अजून 100 किलोमीटर जायचंय.
माझे पाय दुखायला लागले बसून बसून.
आबा आबा अवतार बघ.
प्राची, कसं वाटतं तुम्हाला भेरकाटलेला चेहरा घेऊन?
ड्रायव्हर जरा आहे.
डोकं दुखायला लागलं.
तर आता आम्ही CNG भरायला शिंदेकोंडा महाड पेट्रोल पंपावर आलेलो आहे आणि पुष्कळ दमछाक झालेली आहे. ऑलमोस्ट आम्ही किती किलोमीटर आलो माहिती आहे का तुम्हाला? 200, 100, 150 किलोमीटर आलेलो आहे आत्तापर्यंत. खूप छान प्रवास झाला आहे, पण पेट्रोल आणि CNGचं जरा लिमिटेशन आहे, त्यामुळे मध्ये मध्ये थांबायला लागतं, नाही तर आम्ही नॉनस्टॉपच गेलो असतो. तुम्हाला आमचा ब्लॉग नक्कीच आवडेल. आणि मुंबईवरून, सॉरी महाडवरून परशुराम हे फक्त 90 किलोमीटर अंतर आहे. त्यानंतर आम्ही चिपळूण, संगमेश्वर करून पुढे वस्तीला जाणार आहोत. तर आमच्याबरोबरच राहा आणि ब्लॉग कसा वाटला ते सांगायला विसरू नका.
आणि थकलेले माणसं बसलेले आहेत, थकलेले माणसं बसलेले आहेत, फुल थकले आहेत मागे बसून. आणि हा मेन माणूस घरातला. तुला काय बोलायचंय? काय बोलायचंय का? तू एकदम उघडा होऊन बसलायस.
डॅडी बॉडीवरच आलाय.
गरम होतं, गरम होतं, सांग सांग, गरम होतं.
हा, तुला काय बोलायचंय? ओ मॅडम तुम्हाला?
आम्हाला काही नाही बोलायचंय.
हा पप्पा तुम्हाला काय बोलायचं? काय काय पाहिजे वहिनी?
वहिनी, काय पाहिजे तुम्हाला?
कुणालची बहीण झाली आहे मी सध्या.
का कुणालची बहीण आणि माई?
कोस्ते घाटातलं सुंदर असं दृश्य, खरंच छान छान छान.
अरे बावळ बघते मला सुसू. अपर डिपर लाव रे.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत कोकणचे निर्माता म्हणजेच परशुराम मंदिरच्या इकडे. तर बघा किती उंच उंच डोंगर वगैरे दिसत असतील तुम्हाला.
आणि इकडे भक्तांसाठी राहण्याची सोय पण आहे. हे भक्त निवास आहे, खूप चांगली अशी सोय आहे. आणि आजूबाजूचा प्रदेश पण बघा, एकदम सुंदर असं नयनरम्य असं कोकण सुरुवात झालेलं आहे. आणि कोकण ज्यांनी निर्माण केला ते भगवान परशुराम आणि त्यांचं इथे मंदिर आहे. तर चला आमच्यासोबत आणि दर्शन घ्या भगवान परशुरामांचं. चले हो, हंबा आहेत बघ इथे, इथे हंबा आहेत बघ. आणि परशुराम, भगवान परशुरामांचं मंदिराचं जे काय गोशाला आहे, खूप छान अशी गोशाला आहे. आणि आपण इथे जे काय दान धर्म सुद्धा करू शकता. दाखवून घे कोणाला एकदा.
हे देखो छोटे छोटे बाबू, ते बघ छोटे छोटे, हे बघ छोटे छोटे, ते बघ किती आहेत बघ छोटे छोटे.
ये ते बघ
काय आहे?
चला वासर.
तेव्हाच वास येतो इकडे.
आलं. इथे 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 बस, इथे बस, त्या कॉर्नरला बस बस. मंदिरात पण बसायला आहे, पण बस इथे थोडा वेळ. नाही, इथे पाय पड.
बाबू हे बघ इकडे बघ, देव बाप्पा इकडे.
आई इथून आहे, चल इकडे.